मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसचं अस्तित्व आता धोक्यात आहे, त्याचं अस्तित्व धोक्यात आहे, राजकीय भवितव्य धोक्यात आहे. आता कोणत्या राष्ट्रवादी काँग्रेसचं? कारण राष्ट्रवादीचे असे दोन गट आहेत. एक मूळ राष्ट्रवादी जी अजितदादासोबत अजितदादा पवार यांच्यासोबत आहे आणि जो दुसरा गट आहे तो शरदचंद्रजी पवारांचा. आता कोणती राष्ट्रवादी काँग्रेस, कोणाचं अस्तित्व धोक्यात आहे, कोणाचं राजकीय भवितव्य धोक्यात आहे, हेच आपण समजून घेऊ. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण चर्चा करतोय महाराष्ट्रातील एका पक्षाची, तो पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस. मित्रांनो, त्याला आता जी राष्ट्रीय स्तरावरची मान्यता होती ती मान्यतासुद्धा त्याची रद्द झालेली आहे. त्यामुळे आता तो जो पक्ष आहे तो एका राज्यापुरता मर्यादित आहे, राज्यस्तरीय झालेला आहे. असा तो पक्ष, तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस. मित्रांनो, प्रश्न निर्माण होईल, आता राष्ट्रवादी काँग्रेस याचे दोन भाग आहेत, दोन भाग पडलेले आहेत, दोफाडती झालेली आहे. एक भाग आहे तो शरदचंद्रजी पवार यांच्याकडे आणि जी मूळ राष्ट्रवादी आहे ती आहे अजितदादा पवार यांच्यासोबत आहे. आता कुठल्या राष्ट्रवादी काँग्रेसचं अस्तित्व धोक्यात आहे, त्याचं राजकीय भवितव्य धोक्यात आहे, हे आज आपण समजून घेतोय. मित्रांनो, हे समजून घेण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. कुठल्याही संघटनेचं किंवा कुठल्याही राजकीय पक्षाचे अस्तित्व कशावर अवलंबून असते, तर जनाधारावरती. जनाधार, जनतेचं त्यांना असलेलं सपोर्ट, जनतेचं त्याला असलेलं कौल, जनतेचं असलेलं त्याला मत, याच्यावरती त्या पक्षाचं अस्तित्व टिकून असते. मित्रांनो, आपण ह्यासाठी भूतकाळ पण बघावं लागेल, भूतकाळ आणि वर्तमानकाळ. भूतकाळ कशासाठी, तर एखाद्या संघटनेचं, एखाद्या पक्षाचं जो जनाधार असतो तो त्याच्या विचारधारेचा असतो. त्या विचारधारेचा पारंपरिक मतदार तो त्या विचारधारेनुसारच त्या पक्षाला, त्या संघटनेला मतदान करत असतो. अगदी प्रत्येक निवडणुकीमध्ये, मग ती लोकसभेची असो, विधानसभेची असो किंवा अन्य कुठल्याही क्षेत्रातली असो, त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये तो त्या पक्षाला मतदान करत असतो, त्या विचारधारेचा तो मतदार.
पारंपरिक मतदार. आता असं जर आपण बघायला गेलो तर आता लोकसभेची जी निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकूण जे प्रमुख पक्ष होते ते होते सहा प्रमुख पक्ष सहा होते. आता तुम्ही म्हणाल सहा कसे काय होते? भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी. पण मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांचे दोन भाग पडले होते, दोन भागामध्ये ते विभक्त झाले होते, म्हणून ते दोन भाग म्हणजे एकूण ते चार पक्ष झाले. राष्ट्रवादी काँग्रेस मूळ पक्ष अजितदादा पवार यांच्यासोबतचा आणि शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस असा दुसरा पक्ष, असे दोन पक्ष. तसंच मूळ शिवसेना जो एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहे तो आणि शिव उबाठा म्हणजे उद्धव ठाकरे यांचा पक्ष शिवबाठा. मित्रांनो, असे चार पक्ष आणि त्याच्या व्यतिरिक्त मूळ पक्ष कोणते तर भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस. एकूण सहा पक्ष हे मूळ पक्ष म्हणून या निवडणुकीच्या रणांगणात होते आणि त्यांनी आपली ताकद पणाला लावली होती. मित्रांनो, यापूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये मी त्याचा उल्लेख केलेला आहे. माझं वक्तव्य आहे की ह्या निवडणुकीनंतर दोन पक्षांचं अस्तित्वच धोक्यात आहे, दोन पक्षांचं राजकीय भवितव्य धोक्यात आहे असं मी म्हटलं होतं. पण ते दोन पक्ष कोणते तर जे दोन भाग पडलेत, विभाग पडलेत, त्यामधील कुठला तरी एक भाग, दोफाड जे झालेत एका पक्षाची, त्यामधील कुठला तरी एक भाग म्हणजे शिवसेनेचे दोन तुकडे झालेत, त्या तुकड्यामधील मूळ शिवसेना आणि उबाठा असे दोन भाग, मग त्या दोघांमधील कुठला तरी एकाचं अस्तित्व धोक्यात येऊ शकते. त्याचा हा निर्णय ही निवडणूक लावणार आहे. किंवा राष्ट्रवादी काँग्रेस मूळ पक्ष आणि शरदचंद्रजी पवार यामधील कुठला तरी एक गट, कुठला तरी एक पक्ष यावरती धोका संभवतो. मित्रांनो, आता नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये ते आता दिसून आलेले आहे आणि जनतेने त्याला स्वीकारलं आहे आणि त्यानुसार त्यांनी निर्णयसुद्धा दिलेला आहे जनतेने. मित्रांनो, यापूर्वीच मी म्हणालो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा, म्हणजे काल जो व्हिडिओ मी बनवला त्याच्यामध्ये सुद्धा एक उल्लेख केलेला आहे मी अगदी ह्या उद्धव ठाकरे यांच्याबद्दल की ते शिवस शिवसेना म्हणजे उद्धव शिवसेना हा जो पक्ष आहे हा पक्ष भारतीय जनता पार्टीबरोबर युतीमध्ये जाईल का किंवा भारतीय जनता पार्टीच्या सोबत जाईल का, तर मी त्याला नकार दिलेला आहे.
त्याला नकार दिलेला आहे. माझ्या मते मा माझे विचार त्याच्यात मांडलेले आहेत आणि जी राजकीय परिस्थिती जी काय मी बघतो त्याच्यानुसार मी तो म्हणालो आहे की भारतीय जनता पार्टी किंवा युती उद्धव ठाकरे यांना स्वीकारणार नाही म्हणून. मित्रांनो, मी असं का म्हणालो तर उद्धव ठाकरे यांना मिळालेले जे मतदान आहे, जी मतं मिळाली आहेत ती मतं काँग्रेसची आहेत किंवा राष्ट्रवादीची आहेत, कारण त्या विचारधारेची होती. काँग्रेसची किंवा राष्ट्रवादीची जी पारंपरिक मतदार आहेत त्यांनी उद्धव ठाकरे यांना मतदान केलं, कारण एकास एक अशी ही निवडणूक झाली होती. चारही पक्ष, साही पक्ष उतरले नव्हते वेगवेगळ्या आपापल्या क्षमतेने, आपापल्या ताकदीने. ते एकास एक असं त्याने हे दिलं होतं, एका विरुद्ध एक असे लढले होते. त्यामुळे तिथे काँग्रेस हा नव्हता किंवा राष्ट्रवादी नव्हती, त्यामुळे तिथे उबाठाचा एक उमेदवार होता आणि तो उमेदवार शिवसेनेशी, मूळ शिवसेनेची किंवा भारत भारतीय जनता पार्टीच्या विरोधात लढले होते. त्यामुळे त्या पक्षाला, उबाठा या पक्षाला, शिव उबाठा पक्षाला जे मतदान झालं आहे ती तो पारंपरिक मतदार हा काँग्रेसचा होता. मित्रांनो, लक्षात घ्या. त्यामुळे आता तरी असं दिसते नऊ उमेदवार निवडून आलेले आहेत लोकसभेमध्ये, पण येत्या विधानसभेची निवडणूक होईल किंवा नगरपालिकेची निवडणूक होईल, महानगरपालिकेची निवडणूक होतील किंवा अन्य कुठल्या ज्या निवडणुका होतील त्या निवडणुकीमध्ये शिव उबाठाला मतदार असेल की नाही सांगता येत नाही, कारण त्यांचा जो पारंपरिक मतदार आहे, शिवसेनेचा मूळ मतदार हा कोणाच्या सोबत आहे तर तो एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहे, मूळ शिवसेनेसोबत आहे. ऐंशी टक्के मतदार, वीस टक्के जे मतदार होते पारंपरिक मतदार ते उद्धव ठाकरे यांच्या सोबत गेलेत. आणि त्यामधील सुद्धा त्यामधील सुद्धा जे कोण आहेत म्हणजे जे भ्रमित झालेले आहेत, दिशाभूल झालेले आहेत, असे सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. म्हणजे ते कधीही वास्तव समोर आल्यानंतर, सत्य समोर आल्यानंतर ते त्यांच्या विरोधातही जाऊ शकतात असे मतदार. आणि फ्लोटर म्हणजे जे वाहते मतदार असतात, कुठल्याही बाजूला फ्लोटिंग करतात, शेवटच्या क्षणी विचार करतात, शेवटच्या क्षणी निर्णय घेतात, असले असलेले मतदार, असे असलेले मतदार हे सुद्धा त्यांच्या विरोधात जाऊ शकतात. मित्रांनो, लक्षात घ्या. त्यामुळे त्यांनाही धोका संभवतोय येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या कुठल्याही निवडणुकीमध्ये. असो, तो येणारा काळ आपल्याला दाखवून देईल नक्की काय होते. तुम्ही आता म्हणाल की पदवीधर मतदारसंघ याची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये मुंबईमधून उबाठाचे दोन्ही उमेदवार निवडून आले. मित्रांनो, ती निवडणूक एक वेगळ्या परिवक्षा परिवेक्षाखाली लढली गेलेली आहे.
ती निवडणूक जी लढली गेली ती एक वेगळ्या परिप्रेक्ष्याखाली निवडून निवडणूक झालेली आहे. त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की जो पारंपरिक मतदार आहे तो शिवसेनेकडे गेला, असं आपण म्हणू शकत नाही. मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. ती प वेगळ्या परिप्रेक्ष्यानुसार ती निवडणूक झालेली आहे, त्याचे वेगळे परि परिमाण आहेत, परिणाम आहेत. पण ही जी निवडणूक आता होणार आहे विधानसभेची किंवा नगरपालिकेची, महानगरपालिकेची, त्या निवडणुकीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा त्या मतदारांचा वेगळा असणार आहे, त्या मतदारांचा वेगळा असणार आहे. मग ते मतदार शिवसेनेचे जे मूळ मतदार आहेत ते कोण कोणत्या बाजूला जातील याचं उत्तर तुम्हीच द्या, तुम्हीच ठरवा. मित्र, पण आपण चर्चा करतोय ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्याबद्दल. कोणता राष्ट्रवादी काँग्रेस? आता हे जर बघायचं ठरलं तर आपल्याला तो पारंपरिक मतदार पहिल्यांदा बघावा लागेल. हा कोणत्या बाजूला गेला, कोणाच्या दिशेला गेला, कोणाला कोणाला त्यांनी मतदान केलं. तर राष्ट्रवादी काँग्रेसचा हा पारंपरिक मतदार हा ऐंशी टक्के मतदार हा शरदचंद्रजी पवार यांच्यासोबतच राहिला. मित्रांनो लक्षात घ्या त्या विचारधारेचा, कारण तो उभा कोणी केला आहे? शरदचंद्रजी पवार यांनी उभा केलेला आहे. त्यांनी त्याच्यासाठी मेहनत घेतलेली आहे. त्यांनी आपले जे पाळंमुळं आहेत ते जमिनीमध्ये खोल पसरवलेले आहेत शरदचंद्रजी पवार यांनी. मला असं वाटलं होतं कदाचित त्यांच्यासोबत राहून अजितदादा पवार यांनी जमिनीवरती रूट लेवलला काम केलेलं असेल, त्यामुळे ते आपले उमेदवार निवडून आणू शकतात, या आलेल्या संधीचा फायदा घेऊ शकतात. पण तसं दिसून आलं नाही, कारण ते त्यांच्या फक्त बोलण्यातून असं दिसून आलं, पण त्यांच्या कृतीमधून ते दिसून आलं नाही. ते कार्यकर्त्यांपर्यंत पोचले नाहीत, ते मतदारांपर्यंत ते पोचले नाहीत. लक्षात घ्या मित्रांनो, अजितदादा पवार. पण या उलट शरदचंद्रजी पवार हे कार्यकर्त्यांपर्यंत पोचले, त्या मतदारांपर्यंत पोचले. ते जो त्यांच्या विचारधारेचा मतदार आहे, जो त्यांचा पारंपरिक मतदार आहे. आणि त्याचमुळे अगदी त्या बारामतीच्या निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे यांचा विजय झाला आणि सुनेत्रा पवार यांचा पराजय झाला. मित्रांनो लक्षात घ्या, कारण त्यांना जी मतं पडली आहेत ती मतदा मतं ही मूळ राष्ट्रवादीची नाही आहेत किंवा त्या राष्ट्रवादीचे समर्थकांची नाही आहेत, त्या विचारधारेची नाही आहेत. ती जी मतं पडली आहेत ती काही अंशी जी पडली आहेत ती जी अजितदादा पवार यांना वैयक्तिकरित्या मानतात, वैयक्तिकरित्या त्यांचं समर्थन करतात, अशी काही मतं आहेत. आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची मतं पडलेली आहेत. जे काही मतं त्या सुनेत्रा सुळे यांना मिळाली आहेत ती किंवा त्यांच्या अन्य उमेदवारांना मिळाली आहेत. आता सुनील तटकरे हे रायगडमधून निवडून आले आहेत, ती जी तो जो मतदार आहे तो एक सुनील तटकरेंचा सुद्धा आहे आणि शिवसेनेचा मतदार होता तिथे, मूळ शिवसेनेचा मतदार, त्यामुळे ते तिथे निवडून आलेले आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, सुनील तटकरेंना मानणारे, काही अंशी राष्ट्रवादीला मानणारे आणि शिवसेनेला मानणारे असे मतदार त्या कोकणामध्ये, त्या रायगडमध्ये होते. त्यांनी या सुनील तटकरे यांना निवडून दिलेलं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे पारंपरिक मतदार हा कोणासोबत राहिला तर शरदचंद्रजी पवार यांच्यासोबत. दुसरी गोष्ट काय घडली या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीबरोबर, तर जे पवार कुटुंब आहे, अख्खं पवार कुटुंब हे अजितदादा पवार यांच्या विरोधात गेलं आणि त्यांनी समर्थन कोणाचं केलं तर शरदचंद्रजी पवार यांचं. मित्रांनो लक्षात घ्या, पवार कुटुंब त्याचाही त्याचेही परिणाम अजितदादा पवार यांनी भोगलेले आहेत या निवडणुकीमध्ये. कारण डायरेक्ट इनडायरेक्टली मतदारांचाही असा ग्रह झाला की जर कुटुंब त्यांच्यासोबत आहेत, शरदचंद्रजी पवार यांच्यासोबत आहेत, तर आपल्यालाही त्यांच्यासोबत जावं लागेल. असं करून त्यांनी कोणाला मतदान केलं? सुप्रिया सुळेला. मित्रांनो लक्षात घ्या, दुसरी महत्त्वाची गोष्ट की अजितदादा पवार ह्यांनी रूट लेवलला काय कोणतंही काम केलेलं नव्हतं. रूट लेवलला अगदी त्यांची पाळंमुळं जमिनीत कुठे खोलवर पोचलेली नाही आहे. त्यांनी जे काय काम केलं आहे, राजकीय त्यांचा जो प्रवास आहे किंवा राजकीय त्यांनी जी कामगिरी केलेली आहे ती कामगिरी आपल्या काकाच्या खांद्यावर बसून केलेली आहे, म्हणजे थोडक्यात बांडगुळाप्रमाणे. हेच ह्या निवडणुकीमध्ये दिसून आलेलं आहे. त्यामुळे थोडेसे आपली जी हे होती, मी जे त्याचं हे केलं होतं, आकलन केलं होतं, युतीला पंचेचाळीस उमेदवार, युतीचे पंचेचाळीस उमे उमेदवार निवडून येतील, त्याला कारण मला असं वाटलं होतं की अजितदादा पवार यांनी जे काम केलेलं आहे त्यांच्या कार्याची, त्यांच्या ताकदीचा फायदासुद्धा युतीला होईल. तसा मित्रांनो हे दिसून आलेलं नाही, तशी गोष्ट अस्तित्वात नव्हती. त्याचा फटका हा बसलेला आहे युतीचे उमेदवार हरण्यामध्ये सुद्धा. आणि युतीमध्ये अजितदादा पवारसुद्धा होते, राष्ट्रवादी काँग्रेससुद्धा होता, त्यांची ताकद या युतीला मिळाली नाही. उलट अजितदादा पवार यांना शिवसेनेचे आणि भाजपाचे मतदार मिळालेत, मनसेचेही मतदार मिळालेत. मित्रांनो लक्षात घ्या काय आहे ती गोष्ट. एकतर त्यांचे पारंपरिक मतदार त्यांच्यापासून दूर गेले होते, दुसरी गोष्ट त्यांचं कुटुंब त्यांच्यापासून दूर गेलं होतं, तिसरी गोष्ट त्यांचं रूट लेवलला काम नाही आहे, कार्य नाही आहे.
हे एक काम आहे, हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या विरोधकांनी म्हणजे आघाडीने जो प्रचार केले होते, खोटं रेटलं होतं, खोट्याचा कहर केला होता, संविधान बचाव लोकतंत्र बचाव या नावाने या निमित्ताने जो खोटा प्रचार केला होता त्याचाही प्रभाव पडला त्याचाही प्रभाव पडला. आणि त्यामुळे संविधानाचा जर उद्या सकाळी हे झालं, संविधान जर भाजपाने हे केलं, रद्द केलं, संविधानामध्ये काहीतरी आमूलग्रह बदल आणला, आमूलाग्रह बदल आणला किंवा लोकतंत्रामध्ये काहीतरी हे केले जिंकून आल्यानंतर, तर आपलं जे आपल्याला जे मिळते, जे लाभ मिळतो आहे त्या संविधानामुळे, जे आरक्षण मिळते ते आरक्षण धोक्यात येईल, ते आरक्षण धोक्यात येईल अशी एक भीती निर्माण झाली कोणामध्ये, जे आरक्षण घेणारे जे लाभार्थी आहेत त्यांच्यामध्ये, मग ते ओबीसी असोत, मराठा असोत किंवा एस टी एस सी असोत किंवा दलित असोत, आणि तेही युतीच्या विरोधात गेलेत आणि अजितदादा पराव पवार यांच्या विरोधातही गेलेत. अर्थात युतीच्या विरोधात गेले तर अजितदादा पवार यांच्या विरोधातच जाणार ते, आणि तीच गोष्ट घडली. तो एक फटका त्यांना पडला त्या नरेटिव्हचा, त्या खोट्या गोष्टीचा, त्या प्रचार खोट्या प्रचाराचा. मित्रांनो लक्षात घ्या. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, मुसलमानांचा जो एक गठ्ठा होता तो एक गठ्ठा आघाडीच्या दिशेने गेला, आघाडीच्या दिशेने गेला. मग त्याचा फायदा उबाठाला सुद्धा झाला, राष्ट्रवादीला सुद्धा झाला आणि काँग्रेसला सुद्धा झाला. एक गठ्ठा आणि सरसकट शतप्रतिशत मतदान त्यावेळी मुसलमानांनी केलं, घराबाहेर पडून, रांगा लावून, उन्हातानात उभं राहून. मित्रांनो ही गोष्ट तेवढीच महत्त्वाची आहे. मित्रांनो लक्षात आलं का? कारण त्यांनी जे मतदान केलं मुसलमानाने ते हिंदुत्वाविरोधी केलं, हिंदुत्व हिंदूंच्या विरोधात केलं. त्यांना किती लाभ मिळाला, किती लाभ दिला गेला तरी ते इमानदार नाही आहेत, ते इमानी नाही आहेत. ते म्हणतात मुसलमान हा मुसलमान म्हणजे मुसल्लम, इमान, इमान ठेवणारे, पण त्यांनी ती बेईमानी केली. सबका विकास झाला पण सबका साथ नाही मिळाला, सर्वांची साथ साप मिळाली नाही, सर्वांची साथ लाभली नाही. मित्रांनो त्यामुळे अस्तित्व कोणाचं धोक्यात आहे तुमच्या लक्षात आलंच असेल मी काय म्हणतोय ते, मला काय समजवायचं आहे तुम्हाला. अस्तित्व कोणाचं लक धोक्यात आहे ते म्हणजे अजितदादा पवार यांचं अस्तित्व आता धोक्यात आहे, राजकीय भवितव्य धोक्यात आहे.
मित्रांनो, लक्षात घ्या मी काय म्हणतोय ते. आता जरी उद्या विधानसभेच्या निवडणुका घोषित झाल्या आणि जर मतदारांची सॉरी उमेदवारांची जर वाटणी झाली संख्याबळावरती, मग कोणी कुठल्या पक्षाला किती संख्याबळ द्यायचं किंवा किती संख्याने चे उमेदवार त्यांचे उभे करायचे असं जर ठरलं आणि त्यावेळेला जर कमी संख्या जर राष्ट्रवादीच्या म्हणजे अजितदादा पवारांच्या वाट्याला आलेत तरी त्यांना ते स्वीकारावे लागतील. मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या, स्वीकारावे लागतील त्यांनी किती ठरवलं तरी, कारण आता युतीला अजितदादा पवार यांची गरज नाही आहे, कारण त्याचा फायदाच नाही आहे युतीला. झाला तर एकाच दुसरा टक्का, झाला तर एकाच दुसरा टक्का, बाकी त्यांना फायदा अजितदादा पवार यांचा नाही आहे, कारण त्यांचं रूट लेवलला जमिनीवरती त्यांचं कार्य नाही आहे, काम नाही आहे. ही महत्त्वाची गोष्ट. आणि जो पारंपरिक मतदार आहे तो ऐंशी नव्वद टक्के हा शरदचंद्रजी पवार यांच्यासोबतच राहणार आहे. जो लोकसभेमध्ये राहिला तोच विधानसभेमध्ये सुद्धा राहील किंवा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा राहील. त्यामुळे युतीला राष्ट्रवादीची गरज नाही आहे, राष्ट्रवादीला युतीची गरज आहे. जर अजितदादा पवार यांनी अहंकार डोक्यात घेऊन, मीपणा डोक्यात ठेवून युती तोडली आणि जर ते वेगळे झाले तर त्यांचं अस्तित्व संपुष्टात येईल. जे काय राहिलेलं असलेलं बचाकुचा अस्तित्व असं म्हणायला हरकत नाही, जे काय उरलं सुरलेलं अस्तित्व आहे तेही त्यांचं धोक्यात येऊ शकते, त्यांचं राजकीय भवितव्य धोक्यात येऊ शकते, असं माझं राजकीय विश्लेषण आहे मित्रांनो. कारण त्यांना ह्याची युतीची गरज आहे, कारण त्यांचे जर उमेदवार निवडून आले तर युतीच्या पारंपरिक मतदारांच्या ताकदीवरती निवडून येतील, मतदारांच्या मतदारांमुळे ते निवडून येतील. लक्षात घ्या, जसं रायगडमध्ये तटकरे यांचा विजय झालेला आहे, शिवसेनेचे मतदार, भारतीय जनता पार्टीचे मतदार आणि मनसेचे मतदार हे त्यांच्या वाट्याला गेलेत आणि खुद्द स्वतःचे म्हणजे सुनील तटकरे यांचे जे चाहते आहेत किंवा त्यांचे समर्थक आहेत असे मतदार, त्यांच्या कार्याला ज्यांनी पोचपावती दिली असे मतदार, त्यामुळे ते तिकडे निवडून आले. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे अजितदादा पवार यांना आपलं राजकीय भवितव्य, राजकीय अवि अस्तित्व टिकवायचं असेल तर त्यांना युतीबरोबर राहावं लागेल मूग गिळून.
हे एक माझं त्यांना एक निवेदन आहे अजितदादा पवार यांना, जर माझा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोचला तर. मित्रांनो, माझं बोलायचं, माझं जे विश्लेषण आहे ते वास्तवावर आहे. सर्व अभ्यास करून, सगळं विचार करून, चर्चा करून मी माझे विषय तुमच्यासमोर ठेवतो आहे. उचलली जीभ लावली टाळ्याला नव्हे, नाहीतर हा व्हिडिओ मी यापूर्वीच केला असता. पण सर्व बघितल्यानंतर, जे राजकीय विश्लेषकांच्या सर्व चर्चा बघितल्या किंवा मी खुद्द जी चर्चा केली आहे, सु खुद्द जी मी स्वतःहून जे केलेलं परीक्षण आहे, सर्वेक्षण आहे, त्याच्यानुसार मी माझे मतं मांडतो आहे. फक्त ते कुठेतरी ऐकलं आहे, कुठेतरी कोणीतरी सांगितलं आहे म्हणून नव्हे, माझं स्वतःचंसुद्धा आकलन असते, स्वतःचंसुद्धा निरीक्षण परीक्षण असतेच आणि त्यानुसार मी माझी मतं मांडतो आहे, माझं वास्तव तुमच्यासमोर ठेवतो आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? कुठेतरी समजण्यासाठी मी मागच्या जी मी माझे विश्लेषण केलं होतं की पंचेचाळीसपेक्षा जास्त उमेदवार निवडून येतील, त्याला कारण मी कुठेतरी अजितदादा पवार यांना जास्त महत्त्व दिलं होतं. मला कदा मी त्यांना ओळखू शकलो नाही, समजू शकलो नाही, कारण त्यांनी केलेले कार्य समजून आलं नव्हतं, कारण ते कधी वेगळे लढलेच नव्हते. त्यांनी वेगळं कधी शरदचंद्रजी पवार यांच्या व्यतिरिक्त कुठलं कार्य करताना असं आपल्याला दिसलंच नव्हतं. हे प्रथम दृष्टी आपल्याला दिसून आलेलं आहे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. त्यामुळे त्यांचे जे भ्रम होता, त्यांच्याबद्दल जो भ्रम होता माझ्या मनात, तो तिथे भ्रमाचा भोपळा फुटला आणि त्याचं हे नुकसान महायुतीने सोसलेलं आहे. बाकीचे आहेत गोष्टी, खोटं नाटं वगैरे, पण त्याबरोबर हा सुद्धा अजितदादा पवार यांची जी साथ त्यांना हवी होती ती शंभर टक्के त्यांना मिळालेली नाही. कारण अजितदादा पवार यांचीच ताकद त्यांनाच प्राप्त झाली नाही, ती ताकदच नव्हती, ती क्षमताच नव्हती. मित्रांनो, लक्षात आलं का? म्हणून अजितदादा पवार यांना युतीशिवाय पर्याय नाही आहे. युतीमध्ये राहून आपलं अस्तित्व टिकवणं हा त्यांच्याकडे एक पर्याय आहे आणि तोच पर्याय पुढे घेऊन ते हळूहळू आपलं भवितव्य घडवू शकतात. भले त्याला विधानसभेमध्ये जास्त उमेदवार निवडून आणता आले नाही तरी चालतील, पण त्यांचं अस्तित्व टिकेल. जसं आता एक आलं आहे, तसे काही दहा बारा ते उमेदवार निवडून आणलेत तर त्यांचं अस्तित्व राहील. जर ते युतीच्या बाहेर पडलेत तर त्यांचं अस्तित्व संपुष्टात येईल, शंभर टक्के संपुष्टात येईल. कारण त्यांना मताधिक्य नाही आहे, त्यांचे पारंपरिक मतदार नाही आहेत, त्यांच्या विचारधारेला समरस झालेले मतदार त्यांच्यासोबत नाही आहेत. मित्रांनो, लक्षात आलं का?
त्यामुळे गरज आता कोणाला आहे? युतीला नाही तर शर राष्ट्रवादीला आहे, म्हणजे अजितदादा पवार यांना. अन्यथा त्यांचा पक्ष हा काय होईल? नेस्तानाबूत होईल, त्यांचं अस्तित्व संपून जाईल, राजकीय भवितव्य संपून येईल अजितदादा पवार यांचं. मित्रांनो, लक्षात आला का कोणता राष्ट्रवादी काँग्रेस? तर अजितदादा पवार यांचा. आपल्याला काय वाटते? मी जे विश्लेषण केलं आहे, माझं जे निरीक्षण आहे, परीक्षण आहे, राजकीय विश्लेषण आहे जे, तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटते की मी जे म्हणतोय, मी जे काय माझे विषय मुद्दे मांडतोय ते मुद्दे योग्य आहेत का? ते योग्य आहेत का? तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि आपले विचार मांडा, म्हणजे ते माझ्यापर्यंत पोचतील, म्हणजे आपली चर्चा पूर्ण होईल. मित्रांनो, लक्षात आलं का? चर्चा पूर्ण होण्यासाठी तुम्ही आपली मतं कमेंट बॉक्समध्ये लिहिणं गरजेचं आहे आणि तो लाईकचा बटन दाबणंसुद्धा गरजेचं आहे. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.